नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या लाडक्या चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. दिवाळीच्या या महापर्वातला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा दिवस. आणि विशेष म्हणजे आज मोठा शनिवार आहे. शनिवार आणि धनत्रयोदशीचा हा दुर्मिळ योग आपल्या आयुष्यात धनाचे मोठे योग घेऊन आला आहे. तुम्ही पाहिलं असेल, पैशाच्या संबंधित अडचणी, घरातलं आर्थिक स्थैर्य, व्यापार व्यवसायातलं मंदावलेलं नशीब, या सगळ्यावर एक सोपा पण अत्यंत प्रभावी उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय कशाचा आहे? तर आपल्या स्वयंपाकघरातल्या सर्वात पवित्र वस्तूचा, हळदीचा. मी खात्रीने सांगतो, हा उपाय जर तुम्ही आज धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावर केला तर येणाऱ्या फक्त 3 तासांत तुम्हाला घरात सकारात्मक बदल आणि पैशाची आवक नक्कीच जाणवेल. चला तर मग वेळ न घालवता पाहूया धनत्रयोदशीच्या या शुभ दिवशी हळदीचा हा महाउपाय नेमका कसा करायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण उपायाची पद्धत आणि वेळ दोन्ही खूप महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, धनत्रयोदशीला आपण भगवान धन्वंतरी, कुबेर आणि माता लक्ष्मीची पूजा करतो. हा दिवस आरोग्य आणि धन प्राप्तीसाठी समर्पित आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, आपल्या भारतीय संस्कृतीत हळद किती पवित्र मानली जाते? हळद केवळ एक मसाला नाही, तर ती शुभता, समृद्धी आणि गुरुग्रहाचे प्रतिनिधित्व करते. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुग्रह हा धन, विवाह आणि भाग्याचा कारक आहे. जिथे गुरु बलवान असतो तिथे लक्ष्मी मातेचा वास असतोच. हळद ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. हळदीचा रंग हा सोनेरी असतो, जो धनाचे प्रतीक आहे. म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी हळदीचा वापर केल्यास लक्ष्मी माता आपल्यावर तात्काळ प्रसन्न होते आणि घरात स्थिर लक्ष्मीचा वास होतो. आता आपण त्या 3 महाउपायबद्दल बोलूया जे तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवू शकतात. हा उपाय आपल्याला आज संध्याकाळच्या शुभ मुहूर्तावर करायचा आहे. साहित्य: 1. शुद्ध हळद पावडर, साधारण 1 चमचा. 2. लाल रंगाचे रेशमी कापड, एक छोटा तुकडा. 3. 1 अखंड सुपारी. 4. 1 रुपयाचे किंवा 5 रुपयाचे नाणे. प्रथम स्नान करून शुद्ध व्हा आणि शांत ठिकाणी आसनावर बसा. 2. तुमच्या समोर एक छोटी चौरंग किंवा पाट ठेवा. त्यावर लाल कापड अंथरून घ्या. 3. कापडावर हळदीच्या पावडरने एक स्वस्तिक काढा. हे स्वस्तिक पूर्ण आणि स्पष्ट असावे.
आता स्वस्तिकाच्या मध्यभागी ते नाणे आणि सुपारी ठेवा. 5. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांचे ध्यान करा. खालील मंत्र 11 वेळा किंवा 21 वेळा म्हणा. ओम श्री हरी क्ली धनत्रयोदशै नमः. 6. मंत्र झाल्यावर हे हळदीने माखलेले नाणे आणि सुपारी त्या लाल कपड्यात नीट बांधून त्याची एक पोटली, गाठ तयार करा. 7. ही पोटली आपल्या तिजोरीत, कपाटातल्या लॉकरमध्ये किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवून द्या. या उपायाचा परिणाम, हा उपाय धन आकर्षणाचे काम करतो. हळदीची सकारात्मक ऊर्जा पैशाच्या प्रवाहातील सर्व अडथळे दूर करते आणि कुबेराची कृपा होते. ही पोटली वर्षभर तिथेच राहू द्या. पुढच्या धनत्रयोदशीला ही विसर्जित करून दुसरी बनवा. उपाय क्रमांक 2, व्यवसायात वृद्धीसाठी. निवेदक, तुमचा व्यापार, व्यवसाय किंवा नोकरीमध्ये प्रगती होत नसेल तर हा उपाय करा. 1. आज धनत्रयोदशीच्या दिवशी थोडी हळद घेऊन त्यात गंगाजल मिसळून त्याची पेस्ट, लेप तयार करा. 2. या पेस्टने तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला शुभ लाभ असे लिहा. 3. तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा दुकानाच्या गल्ल्यावर किंवा टेबलवर हळदीचा एक छोटासा टिळा लावा. 4. यामुळे व्यवसायातील नकारात्मकता दूर होते आणि ग्राहक व नफा आपोआप वाढू लागतो. उपाय क्रमांक 3, त्वरित आर्थिक लाभासाठी. निवेदक, तुम्हाला जर त्वरित पैशाची गरज असेल किंवा कुठले मोठे काम अडले असेल तर हा उपाय करा. 1. आज संध्याकाळी एक तांब्याच्या लोट्यात पाणी भरा. त्यात एक चिमूटभर हळद आणि एक तुळशीचे पान टाका. 2. हे पाणी तुम्ही जिथे बसून पूजा करत आहात तिथे रात्रभर राहू द्या. 3. दुसऱ्या दिवशी म्हणजे नरक चतुर्दशीच्या सकाळी हे पाणी तुमच्या घरातील मुख्य दरवाजावर शिंपडा आणि उरलेले पाणी तुळशीला अर्पण करा. टीप, हे करताना माझ्या घरात धनधान्याची कमतरता कधीही होणार नाही असा संकल्प करा. तर मित्रांनो, हे होते धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावर हळदीने करायचे सोपे पण अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय करताना मनात श्रद्धा आणि सकारात्मकता ठेवणे सर्वात महत्त्वाचे आहे. या उपायाचा परिणाम तुम्हाला फक्त 3 तासात जाणवायला लागेल. जेव्हा तुम्ही ती हळदीची पोटली तिजोरीत ठेवाल तेव्हा एक मानसिक शांतता आणि घरात धनाची सकारात्मक ऊर्जा आल्याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल. श्री स्वामी समर्थ.